The Daily यवतमाळमध्ये एकवीस व बावीस फेब्रुवारीला रंगणार आंतरराष्ट्रीय परिषद. विकसित भारत ॲट दोन हजार सत्तेचाळीसवर होणार मंथन. शासकीय अध्यापक महाविद्यालय यवतमाळ आणि शिक्षा संस्कृती उत्थान न्यास, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस व बावीस फेब्रुवारी रोजी दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. विकसित भारत ॲट दोन हजार सत्तेचाळीस शैक्षणिक संस्थाची भूमिका या विषयावर ही परिषद आधारित आहे. उद्घाटक डॉक्टर अतुलजी कोठारी, राष्ट्रीय सचिव, शिक्षा संस्कृती उत्थान न्यास आणि डॉक्टर शैलेशजी झाला, अध्यक्ष, N C T E W R C. देशविदेशातील नामवंत शिक्षण तज्ज्ञ, संशोधक आणि कुलगुरू उपस्थित राहणार आहेत. एकवीस फेब्रुवारी रोजी डॉक्टर दिलीप चन्नावार आणि डॉक्टर आशालता भारजकर लिखित ज्ञान आणि अभ्यासक्रम या पुस्तकांचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. वसुधैव कुटुंबकम या संकल्पनेतून जागतिक शांतता, मूल्याधिष्ठित शिक्षण आणि शाश्वत विकासासाठी शैक्षणिक संस्थांची दिशा निश्चित करणे हा या परिषदेचा मुख्य उद्देश आहे. प्राचार्य डॉक्टर सुहास कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाचे प्राध्यापक व कर्मचारी या परिषदेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत. जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रासाठी ही परिषद मैलाचा दगड ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.